गवत किती छान दिसते पहा, सगळीकडे हिरवं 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 मस्त. तर आताच मी वरती आलेली आहे आणि मी गरम गरम चहा आणि भजी बनवलेले आहेत. तर तुम्ही पण पावसाचा आनंद घ्या, चहा भजी असं काही काही छान छान खात राहा. तर आता हे गरम गरम भजी आणि सोबत गरम गरम चहा रेडी आहे. आज मी बनवणार आहे व्हेज बिर्याणी, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बघा इथे सगळे ज्या व्हेजिटेबल्स आहे, हे बीन्स, बटाटा आहे, स्वीट कॉर्न होते घरात तर म्हटलं चला ते पण थोडेसे टाकूया, गाजर, हे बटाटे जे आहेत त्यांची साल तशीच ठेवलेली आहे. असं म्हणतात की सालीसहित आपण बटाटा कशातही वापरला, भाजी असो किंवा काही, तर टेस्टी लागतो. आणि इथे फ्लावर थोडासा बॉईल करून घेतलेला आहे, कांदा, इथे आहे लसूण ठेचून घेतलेला आणि तांदूळ भिजत घातले होते, अर्धा तास बासमती राईस आहे भिजत घातलेला. तर आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे, फोडणी घालूया आपण. तेल गरम झाल्यानंतर थोडं तूपही मी त्याच्यात ॲड केलं एक चमचाभर, कारण त्याच्याने सुटसुटीत होतो आपला राईस. आता याच्यात जे खडे मसाले असतात ते थोडे टाकले, जितके अवेलेबल होते तितके टाकले. त्याच्यानंतर कांदा लसूण वगैरे सगळं टाकून व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. बिर्याणी मसाला आणला आहे, सुहानाचा बिर्याणी मसाला आहे. तर फर्स्ट टाईम मी आणलेला आहे, नेहमी एव्हरेस्ट वगैरेचा आणते. तर आता हा बघूया कसा आहे. तर याच्यात काढून घेते. हे बघा, थोडंसं वेलची वगैरे पण आहे याच्यात. तर हाच मी यासाठी वापरणार आहे. कांदा लालसर भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या आपण व्हेजिटेबल्स कट करून ठेवल्या होत्या त्या ॲड करायच्या आहेत. इथे मी फ्लावर ॲड केलेला नाही, कारण तो आपण वाफवून घेतला होता, तर तो पटकन शिजतो, त्यामुळे तो नंतर ॲड करणार आहे. आता याच्यात थोडंसं मीठ टाकून आपल्याला वाफेवरती शिजू द्यायचा आहे. बटाटा वगैरे शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आधी आपल्याला थोडंसं वाफवून घेतलं तर बरं पडतं. 2 लाल मिरच्या मला भेटल्या तर त्याही ॲड केल्या मी. ॲक्च्युली त्या तेलातच टाकायला हव्या होत्या. इथे बघा आता भाज्या छान वाफून झालेल्या आहेत, घेतल्या आहेत आपण. याच्यात आत्ता मी फ्लावर ॲड करणार आहे, कारण त्याला थोडासाच वेळ लागणार आहे शिजण्यासाठी. तर पुन्हा एक 2 ते 3 मिनिट मी भाज्या सगळ्या झाकून ठेवते. आता या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या 90% कुक झालेल्या आहेत. याच्यात आता जो बिर्याणी मसाला आहे तो ॲड केलेला आहे आणि हा इतका तिखट नसतो, त्यामुळे मी आपलं घरचं जे लाल मिरची पावडर आहे ती पण ॲड केलेली आहे, कारण थोडंसं तिखट असेल तर सगळ्यांना आवडतं. तर त्यामुळे 2 चमचे लाल मिरची पावडर आणि हळद असं मी ॲड करून थोडंसं परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर जे आपण भिजवलेले तांदूळ होते बासमती, ते मी त्याच्यात ॲड केलेले आहेत. आता पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. पुन्हा पण मी टाकणार आहे. सगळ्यांना घरात कोथिंबीर फार आवडते, त्याच्यामुळे कोथिंबीरीचं प्रमाण प्रत्येक पदार्थामध्ये जास्त असतं. तर इथे बघा, जे उकळलेलं पाणी होतं गरम, ते मी याच्यात ॲड केलेलं आहे. अंदाजे भात शिजण्यापुरतं जे पाणी लागतं ते एकदाच आपण ॲड करायचं आहे आणि आपला राईस जो आहे तो रेडी झालेला आहे. आणि बघू शकता की व्यवस्थित शिजलेला आहे. पाणी देखील पूर्ण तितक्या पाण्यातच शिजला. वरतून मी पाणी अजिबात ॲड केलं नाही, पण जितकं पाणी ठेवलं त्याच्यात व्यवस्थित भात शिजलेला आहे. बिर्याणी म्हटलं की कोशिंबीर किंवा दही हवंच, तर इथे मी दही घेतलं आहे, प्लेन दही.
भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.